ती माझी आई रडती पदराला धरून. आणि रडत रडत ती आई त्या लेकीला म्हणती काय, अग माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून. माझी आई रडती पदराला धरून, माझी आई रडती पदराला धरून. अशीच रडली होती की नाही आई आपली? आणि आई रडत रडत त्या लेकीला म्हणली, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून. तसंच साक्षी आणि तनू आणि आमचे सनी भाऊ यांच्याकडून या गाण्यात बक्षीस आले, कारण त्यांना बी माहित आहे. तसंच या ठिकाणी माऊली भाऊ यांचंही आगमन झालंय. त्यात माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून. बाबा, लेकीचं आणि बापाचं नातं कसं असतं? लेक म्हणजे बापाचं काळीज असतं आणि सगळ्यात जास्त दुःख बापाला झालेलं असतं. बापात ती हिंमत नसते की मी माझ्या लेकीला वाट कसं लावू. तो बाप गपचूप त्या स्टेजच्या मागे रडत असतो. तो बाप त्या तो माझा बाप, तो माझा बाप, तो माझा बाप रडतो मंडपा धरून, तो माझा बाप रडतो मंडपा धरून. आणि रडत रडत त्या लेकीला म्हणतो, अग माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून. आणि खास बापाच्या प्रेमासाठी लेकीकडून 100 रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद दीक्षा यांच्याकडून. अग माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
तो पण असेल.
आणि बघा, भावा बहिणीचं नातं कसं असतं. भावा बहिणीचं तर जरा बी पटत नाही, सारखे भांडतात भाऊ बहीण. तर तेव्हा तो भाऊ पण त्या बहिणीच्या गळ्यात पडून रडतो धाई धाई. आणि बहिणीला काय म्हणतो? तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि रडत रडत त्या बहिणीला म्हणतो काय, अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आणि त्या बहिणीकडून भावासाठी प्रेमाचं बक्षीस आले सनीसाठी. धन्यवाद. माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि रडत रडत त्या बहिणीला म्हणतो, अग माझी लाडाची तायडी, माझी लाडाची तायडी मला चालली सोडून, लाडाची तायडी मला चालली सोडून. तसंच भाऊची आई सीताबाई यांच्याकडून या गाण्यास भावाच्या प्रेमासाठी 200 रुपयाचं बक्षीस आले. कारण त्यांना बी पण भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझी लाडाची तायडी मला चालली सोडून, लाडाची तायडी मला चालली सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. हा. आणि गाण्याचा शेवट आहे का काय? आईबाप लेकीला लहानाचं मोठं करतात, पण पोटचा गोळा सोडून जातो. तेव्हा आईबापाला शेवटी फक्त बघतो आणि एवढंच म्हणतो, अहो ज्याची होती त्यानं नेली, अहो ज्याची होती त्यानं नेली. आणि आईबाप रडतात आणि म्हणतात, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली. माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
जो पाहिजे तो रिस्पॉन्स नाही, लोक आहे. साऊंड पण बॅलन्स नाही.
मला महिला मंडळाला एक विचारायचंय, आपल्या माहेरावर कोणाकोणाचं प्रेम आहे? हातवर करा बघू.
हातावर कर. देवगड.
त्यांना नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. वा, सासूच्या प्रेमासाठी 100 रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. आणि बघा, ती चिमणी जेव्हा नांदायला जाते, तिच्या सासरी जाते आणि सासरी गेल्यावर तिला माहेरचं ध्यान होतं. तेव्हा ती काय म्हणती त्या अंबाबाईला, त्या सप्तशृंगीला काय म्हणती? अग सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय ग माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय ग माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. हो, सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. अग सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय ग माझ्या गावाला. हे, सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय ग माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. हो, सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
लोक भारी बसले झाले भारी.
बघा महिला मंडळ तुमच्यासाठी. आग कुंकू जोडवा काळा मणी, आपापल्या नवऱ्यावर कोणाचं प्रेम आहे? हात वर करा. अरे ज्यांच्या हाती आले त्यांचं नाही का?
झालं म्हणजे.
अग कुंकू जोडवा काळा मणी, लय मयाळू माझा धनी ग. अगं कुंकू जोडव काळा मणी, लय मयाळू ग माझा धनी. हा. आणि महिला मंडळाला एवढंच सांगणं आहे, नवरा कसा का असाना, पण म्हातारपणी तो तुमचा आधार असतो. म्हणून सांगायचं, अगं तोच आधार हाय ग जीवाला, माझ्या जीवाला, अंबाबाई सुखी हाय ग माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय ग माझ्या गावाला. आणि अग चिमणी माझी. नाही नाही, लय जीवावर आलंय साईनाथा यांना. उपास आहे उपास तुमचा. चला सगळ्यांनी म्हणायचंय, ज्यांचं ज्यांचं आपल्या मुलीवर, बहिणीवर, आईवर प्रेम आहे त्यांनी सगळ्यांनी म्हणायचं, अग चिमणी माझी, अग चिमणी माझी. एवढा महिला मंडळ वर्ग आहे, लाडकी बहीण योजना मिळूनही आवाज येत नाही. तुमचा महिला म्हणजे महाकालीचं स्वरूप आहे. महाकाली कशी होती तसंच आहे प्रत्येक स्त्री. तुमचा आवाज आला पाहिजे. नुसता घरातच येतो कुठे आहे तो? असं नको, इथं बी येऊ द्या. चला, चिमणी माझी, अग चिमणी माझी, चिमणी माझी उडून आता गेली, चिमणी माझी उडून आता गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. गाणं पटलं नाही ना?